पुण्यातील अपघातग्रस्त भाग हा रेसिडेंशियल एरिया असून सुद्धा नियमित असे ॲक्सिडेंट होत असतात. सरकार अशांना वाचवण्याची भूमिका घेत असते. अंबादास दानवेंनी अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिली.
जबाबदारीनं बोलतो, त्यांचं तुम्हीच बाईट बघा की 304 कलम लावल्याचं उपमुख्यमंत्री सांगतात, गृहमंत्री सांगतात, पोलीस आयुक्ताचा बचाव करतात अमितेश कुमारांचा. प्रत्यक्षात मी तुमच्यासमोर FIRच दिलेला आहे, 304च लावलेला आहे सुरुवातीला. हे कोणाच्या दबावामुळे लावलं? आणि मला तर असं कळालं की त्या भागातील पोलिसांचा धंदाच आहे मोठ्या प्रमाणावर. आता एक 8 दिवसापूर्वी एक GSTच्या अधिकाऱ्याने असंच कोणाला तरी उडवलं होतं. त्या भागातील काही अधिकारी सरावलेले या कामासाठी, कारण त्या भागात मोठ्या प्रमाणावर पब्स आहे, मोठे मोठे अड्डे आहेत सगळे व्यसनाधीनचे, रेसिडेन्शियल एरिया असून सुद्धा नियमित असे ॲक्सिडेंट होतात. त्यामुळे तिथल्या काही पोलीस अधिकाऱ्यांचा हाच धंदा आहे. याच्यावर कारवाई करा सरकार करत नाही, उलट त्यांना वाचवण्याची भूमिका घेते.
देतात. म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये बचावासाठी गेले.
त्या बुडालेल्या याच्यात ना,
हे वेगळं नगरचं.
नाही, ते जे बुडालेल्या वाचवण्यासाठी गेले ना, दुर्दैव आहे. NDRFच्या जवानाचं शहीद होणं हे दुर्दैव आहे आपल्यासाठी.